नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज सांगली येथे मुस्लिम समाजाच्या वतीनं भव्य अशी पैगंबर जयंती निमित्ताने मिरवणूक काढण्यात आली होती. सामाजिक एकतेचा संदेश देणारी मिरवणुकीसाठी मराठा क्रांती मोर्चा, संभाजी ब्रिगेड तसेच मराठा समाजाच्या विविध संघटनांच्या माध्यमातून या मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. या मिरवणुकीत सामील झालेल्या लहान बालकांना वाटप करण्यात आले. त्यासोबतच या स्वागत समारंभाच्या वेळेला बोलताना मराठा समाजाचे प्रमुख वेगवेगळ्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. मुस्लिम समाजाने गणेशोत्सवाचे भान ठेवून 11व्या दिवशी आलेली पैगंबर जयंती पुढे ढकलून सामंजस्याचा एक पायंडा पाडला. तसेच मराठा आंदोलन यावेळेला मुंबई सरकारकडून आणि काही लोकांकडून खाण्यापिण्याची रस्ते बंद करण्यात आले होते. यावेळी सांगलीच्या मुस्लिम समाजाने सांगलीतून 20,000 भाकरी, सुकी भाजी तसेच 500 किलो भडंग हा सांगलीतून या आंदोलकांकडे रवाना केला. हा सामाजिक एकतेचा संदेश देण्यासाठी आज मराठा समाजाच्या वतीनं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये फुलांचा वर्षाव करून मुस्लिम समाजाच्या मिरवणुकीचे स्वागत केले. या प्रसंगी शंभूराज काटकर, डॉक्टर संजय पाटील, सतीश साखळकर, नितीन चव्हाण, उमेश देशमुख, राहुल पाटील, विराज बुटाले, सागर खंडागळे, ओम भोसले, रोहित भोसले, राजेश कदम, सचिन शिवजी अर्जुन पेंढारी, ओम भोसले, चेतन चव्हाण, महेश साळुंके, शिवाजी जाधव, अमोल चव्हाण, रवींद्र केसरे, रोहित पाटील, रायदीप काटकर, अनिकेत कराळे, शिवप्रताप काटकर, शुभम माने, जहागीर शेख आदी उपस्थित होते.
मुस्लिम समाजाच्या या मिरवणुकीचं पैगंबर जयंतीचं स्वागत केलेलं आहे, पैगंबरांना अभिवादन केलेलं आहे आणि आम्ही महाराष्ट्रात एक मेसेज देतोय, संदेश देतोय की हम सब एक है, हम सब एक है. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. लढेंगे, जीतेंगे, हम सब लढेंगे, लढेंगे, जीतेंगे, हम सब लढेंगे. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.